नमस्कार, मी ज्योती पाटील नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय आपला कटोरी ब्लाऊज विषय असणार आहे. कटोरी ब्लाऊजमध्ये शिवत असताना आपल्याला जितक्याही अडचणी येतात तितक्याही अडचणी सोडवण्याचा मी याच्यात पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर पाहू शकता इथे फिटिंगमध्ये कुठेही खालीवर आलेलं नाहीये. आता पाहणार आहोत आपण नंतर फिटिंग कशा पद्धतीने करायची. इथे मी लॉक फिटिंग केलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला डीपमध्ये याच्यामध्ये माहिती सांगितलेली आहे. एक नाही एक आपण कटोरी ब्लाऊजवरती येणारी अडचण जी आहे त्याच्यावरतीच आज मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. शिलाई आपली सरळ का येत नाही यावरती सुद्धा आपण खूप छान याच्यामध्ये माहिती घेतलेली आहे. कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी शिवायला सुरुवात केलेली असेल तरी तुम्हाला यातील माहिती जर पाहिली तर खूप सोपी आणि स्टेप बाय स्टेप मी माहिती याच्यामध्ये सांगितलेली आहे. कुठेही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर आता कटोरीला जास्त टोक येऊ नये यासाठी आपण काय करत असतो त्याची सुद्धा माहिती याच्यामध्ये मी सांगितलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला याच्यातली जी काही माहिती मी महत्त्वाची सांगितलेली आहे ती तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तर आता आपण अस्तरचा जो कपडा आहे ते अगदी बरोबर कट करत असतो, पण जे काही आपण ब्लाऊज पीस वापरत असतो त्याचा थोडासा आपल्याला पाव ते अर्धा इंच जो कपडा आहे शिल्लक ठेवायचा आहे. आता हा कशामुळे ठेवायचा, हा जर आपण शिल्लक ठेवला तर आपला जो काही अस्तर जॉईंट करणार आहोत त्यावेळेला जर थोडंसं इकडे तिकडे बाजूला झाला कपडाच तर मग तो ॲडजस्ट होऊन जातो, त्याच्यासाठी आपल्याला शिल्लक ठेवायचा असतो. त्यानंतर आता कटोरीला जास्त टोक येऊ नये किंवा मग कटोरी जास्त चपटी होऊ नये यासाठी आपण काय करतो तर उंची घेणार आहोत आपण टक्सची 2.5 इंच आणि जी काही रुंदी घ्यायची आहे ती घेणार आहे मी 1.5 इंच. या पद्धतीने जर आपण टक्स शिवला तर कुठेही आपला चपटा पण होणार नाही आणि जास्त असं टोक पण येणार नाही. अगदी बरोबर अशी आपली कटोरीची जी फिनिशिंग आहे आणि खूप छान अशी बसणार सुद्धा आहे. टोक पण छान येईल आणि एकदम चपटी सुद्धा नाही होणार. सेम त्याच पद्धतीने आपण दुसरी सुद्धा जी काही कटोरी आहे त्याचा टक्स आपण काढून घेणार आहोत. 2.5 इंचच घ्यायचा आहे, 2.5 इंचपेक्षा जास्त घ्यायचं नाही. टक्स जर उंच घेतला तर मग कटोरी आपली चपटी सुद्धा होऊ शकते किंवा मग जास्तच कमी घेतला तरी सुद्धा आपली मग कटोरीचा आकार चेंज होऊ शकतो. डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन्ही कटोरी पाहू शकता किती मस्त अशा आपल्या आलेल्या आहेत. आता हा जो काही आर्महोलचा बाजूचा भाग असतो तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा शिलाई करून घ्यायचा आहे. मी शक्यतो सगळ्याच ब्लाऊजचा जो कपडा असतो, पीस असतो, त्यावरती आपण अर्धा ते पाव इंच कपडा शिल्लक ठेवत असतो. जर तुम्ही नवीन असाल तर ही टीप तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सावकाश पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. शक्यतो टाचन लावून घ्या म्हणजे कपडा आपला बाजूला सरकणार नाही, कारण बरेच पीस असे काही असतात त्याच्यावरती कपडा बाजूला होतो, म्हणून मग आपला मग फिनिशिंग पण येणार नाही.
कपड्याची उंची कमी जास्त झाल्यामुळं मग आपली फिटिंगसुद्धा बरोबर येणार नाही, मग आपला ब्लाऊज बिघडण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे आपल्याला टाचण लावून सेफ्टी पिन करायची आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला त्याला जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर अस्तरच्या ब्लाऊजमध्ये ही मेन गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर आता हा भाग आपल्याला इथं सिक्युअर करायचा आहे आणि त्यानंतर खाली शिलाई द्यायची आहे. इथं शिलाई देत असताना तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवते, कुठेही आपल्याला कपडा जो आहे ते खेचायचा नाहीये, कटोरीचा ना खेचायचा आहे ना खालचा खेचायचा आहे. अगदी जसं तिथं ॲडजस्ट होईल त्या पद्धतीने आपल्याला गोलाकार देत चालायचा आहे. नॉर्मल इथं पाव इंच आपला शिल्लक आलेला आहे, पण कमी पण पडलेला नाही आणि अर्धा इंचपेक्षा जास्त सुद्धा आलेला नाहीये. इतकं येणं म्हणजे हे खूप नॉर्मल आहे, पण यापेक्षा जर जास्त आला तर मग तुमचा मग कटोरीचा जो आकार आहे तो बिघडण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यासाठी कटिंग तुम्हाला जर बघायची असेल तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. आता बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला हा भाग जोडत असताना कटोरी तर बरोबर येते, पण आपण हा जो काही वरचा भाग जोडते बाजूचा तो मात्र मग कमी पडतो. अशा पद्धतीने काही भरपूर चुका होतात किंवा मग जास्त होत असतो, तर ते काय येतं त्याच्यासाठी आपल्याला कटिंग जे आहे ते एकदम बरोबर करायची असते आणि व्यवस्थित असं कटोरी जोडत असताना त्याला खेचायचं नसतं. मग खेचलं तर कुठेतरी मग एक कपडा कमी होतो आणि एक कमी जास्त सुद्धा होतो. कमी जास्त येऊ नये यासाठी एकदम सावकाश अशी आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. तर पाहू शकतो दोन्ही बाजूला आपल्याला सेम तितकाच कपडा उरलेला आहे, म्हणजे आपली कटिंग जी आहे ती परफेक्ट झालेली आहे. इथे आता माझ्याकडे क्रॉस पट्टीला जो काही कपडा आहे थोडासा कमी पडलेला आहे, म्हणून मी इथे जॉईंट करून घेत आहे या पद्धतीने. आता भरपूर वेळेस काय होतं, आपल्याकडे कस्टमरचे जे काही ब्लाऊज येत असतात त्यामध्ये आपल्याला कपडा काही वेळेस खूप तारेवरची कसरतीसारखा ॲडजस्ट करावा लागतो, कारण मग त्यांच्याकडे पीस एकतर पुरेसा देत नाहीत आणि मग काही प्रॉब्लेम आला तर मग ते आपल्याला ऐकून घ्यावं लागतं. त्याच्यासाठी आपल्याला खूप तारेवरची कसरतच म्हणायला लागेल, खूप काटकसर करून आपल्याला याच्यामध्ये जी काही फिनिशिंग आहे ती द्यायची असते. या पद्धतीने आता आपल्याला क्रॉसपट्टी सुद्धा जोडून घ्यायची आहे. तर इथं मेन कपडा जो आहे क्रॉसपट्टीचा जास्त ठेवायचा नाहीये, बरोबर आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती आपल्याला घ्यायला लागणार आहे, कारण इथे आपल्याला क्रॉसपट्टीचा जर कपडा आपण एक्स्ट्राचा ठेवला तर मग काय होतं, मग आपली फिनिशिंग येत नाही आणि मग कपडा आपला जे काही आपण भाग जोडणार आहोत बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट मग कमी किंवा मग जास्त आल्यामुळं ते व्यवस्थित येणार नाही आणि मग आपल्या ब्लाऊजची फिटिंग फिनिशिंग सगळंच बिघडू शकतं. त्याच्यामुळं क्रॉसपट्टीला आपल्याला कुठेही कपडा शिल्लक ठेवायचा नाहीये, ही खूप महत्त्वाची टीप आहे.
आता जोडत असताना आपल्याला कुठेही वरती कपडा दिसू नये, एकदम लॉक फिटिंग करायची आहे क्रॉस पट्टीची. ती कशा पद्धतीने करायची ते पाहू शकतो. इथं अस्तर वरून ठेवलेला आहे आणि हा मेन जो फॅब्रिक आहे ब्लाऊजचा तो आपल्याला खालून ठेवायचा आहे आणि मेन आपण जी कटोरी आणि बाजूचा भाग जोडून घेतलेला पार्ट आहे तो मध्यंतरी जोडायचा आहे. म्हणजेच आपल्याला इथे लॉक फिटिंग इथे फिनिशिंग सहित आपली योगपट्टी क्रॉसपट्टी जोडली जाणार आहे. फिटिंगच्या वेळेस आपल्याला कुठेही वरती क्रॉसपट्टीचा कपडा दिसणार नाही, ते पूर्ण लॉक होऊन जाणार आहे या पद्धतीने. आता खाली एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई देत असताना आपल्याला दुहेरी शिलाई द्यायची, जेणेकरून आपली जी फिटिंग आहे छान दिसेल आणि ब्लाऊज जो आहे ते दीर्घकाळ टिकण्यासाठी मजबूत राहणार आहे. या पद्धतीने आणखी एक शिलाई देऊन घ्यायची. जर तुम्हाला दाबटीप वरून द्यायला आवडत असेल तर वरून सुद्धा दिली तरीही चालतं. अशा पद्धतीने आपल्याला इथे उकलून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता कुठेही इथे आपल्याला वरून कपडा याचा दिसणार नाही, लॉक झालेला आहे पूर्ण आपल्याला क्रॉसपट्टी. तर इथे आपल्याला शिल्लक कपडा जो आहे ते कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. साईडचा सुद्धा आपल्याला पाहू शकता इथे थोडासा नॉर्मल आलेला आहे, तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जॉईंट जो आहे ते आतून गेलेला आहे, कुठेही तिथं सुद्धा उघडा दिसत नाही. सुंदर अशी आपली कटोरी ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग तयार झालेली आहे, पाहू शकता. एकदम कमी वेळ लागतो आणि फिनिशिंग सुद्धा खूप छान येते. मी सांगितलेल्या जर तुम्ही टिप्स फॉलो केल्या तर तुमची सुद्धा कटिंग आणि स्टिचिंग कधीही बिघडणार नाही. एकदम सावकाश पद्धतीने याच्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आता आपलं फ्रंट पार्ट तर झालेला आहे, फक्त आता त्याला हुक आणि लूपपट्टी जोडायची आहे. पण बॅक पार्ट झाल्याशिवाय आपल्याला ती जोडता येणार नाही, कारण इथचा जो गळ्याचा भाग असतो त्यातलाच भाग आपल्याला हुक आणि लूपपट्टीसाठीचा वापरावा लागतो. त्याच्यासाठी आता कस्टमरचा जर ब्लाऊज असेल तर तुम्हाला या गोष्टी खूप महत्त्वाच्या आणि स्टेप बाय स्टेपच कराव्या लागतील, कारण जर तुम्ही तिथं दुसरा कपडा वापरलात तर मग तुम्हाला योगपट्टीला मग बाहीला कुठेही कमी पडू शकतं. त्याच्यासाठी इथं शिवत असताना आणि कटिंग करत असताना अगदी गोंधळ न गोंधळता आपल्याला हे काम पूर्ण करायचं असतं. तर इथे आता माझ्याकडे गळ्याला गोट देण्यासाठी कपडा थोडाही उरलेला नाहीये, त्यामुळे मी इथे काय करणार आहे, बॅक पार्ट जो आहे तो याच पद्धतीने आता फोल्ड करून घेणार आहे. एक शिलाई या पद्धतीने आपल्याला हे काम पूर्ण करून घ्यायचं आहे. आता भरपूर वेळेस आपल्याकडे काय होतं, कपडा कमी असल्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला खूप महत्त्वाच्या आणि खूप कमी वेळेमध्ये ॲडजस्ट करायच्या असतात आणि खूप कमी कपड्यामध्ये सुद्धा ॲडजस्ट करायच्या असतात. आता याच पद्धतीने मला आता पाठीची जी पट्टी पाठीमागणं आपण जोडत असतो इथे सुद्धा आपल्याला आता कपडा वापरायचा नाही. आता हाच कपडा वापरून आपल्याला कशा पद्धतीने जोडायची ती पाहू शकता. इथे मी आता बरोबर कपडा व्यवस्थित ठेवून खाली एक शिलाई देऊन घेतलेली आहे. राहिलेला कपडा जो आहे ते कट करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला इथं फोल्ड केला तर ते खाली कपडा आहे तिथं फुगीर भाग दिसायला नको. यासाठी आता कपडा कट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जो गळा आहे आता सर्वात पहिलं तो कट करायचा आहे. आता गळा आणि पाठीची पट्टी आता सेम पद्धतीने आपण उलटी करणार आहोत. दोन्हीही काम आपल्याला जर तुम्ही कपडा अजिबातच शिल्लक नाही त्यावेळेस ही स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे एकतर वेळेची बचत होईल, कपड्याची बचत होईल आणि फिनिशिंग सुद्धा दोन्हीची पण खूप छान येणार आहे. आता आपला हा कपडा निघालेला आहे बाजूला. इथे तुम्हाला गळ्याला गोट द्यायचा असेल तर देऊ शकता, थोडा थोडा कट सुद्धा देऊ शकता आणि म्हणजे त्याने गोट सुद्धा खूप छान दिसणार आहे. या पद्धतीने आता आपण फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर यावरती आपल्याला दाबटी टीप जी असते ती देऊन घ्यायची आहे, जेणेकरून मग कपडा हलला जाणार नाही आणि मग पलटी पडणार नाही. इथे आपल्याला गोट तर बसवण्यासाठी कपडा शिल्लक नाही असेल तर तुम्ही नक्की इथं गोट सुद्धा देऊ शकता. आता नंतर काय करायचं, इथे आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने एकदम सावकाशपणे हे आपल्याला काम पूर्ण करायचं असतं, कुठेही जास्त घाई करायची नाही आहे, म्हणजे त्याची फिनिशिंग छान दिसणार नाही तशा पद्धतीने जर आपण घाई केली तर, किंवा मग कपडा मग खेचला जाऊ शकतो, आकार बदलला जाऊ शकतो. सावकाश पद्धतीने आपल्याला ही जी शिलाई आहे ती देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपला जो ब्लाऊज आहे पलटी होणार नाही आणि मग ते अस्तर आहे ते वरी आल्याच्या नंतर मग त्याचा जो आकार आहे, लूक आहे ब्लाऊजचा पूर्णपणे मग बदलतच जातो. त्याच्यासाठी इथं शिलाई देत असताना कोणतीही घाई करायची नाहीये. जर तुम्हाला इथं आकार थोडाफार काही वेगळा वाटत असेल तर तुम्ही सुरुवातीलाच त्यामधून तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कट देऊन घ्यायचे आहेत शिलाईच्या बाहेरून. अशा पद्धतीने आता आपल्याला पाठीचा सुद्धा भाग जो आहे ते इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. एकच द्यायची आहे सध्याला, तर नंतर आपल्याला टक्स घेतल्यानंतर एक आणखी द्यायची आहे. व्हिडिओ थोडा मोठा जरी झाला तरी याच्यामध्ये तुम्हाला स्टेप ना स्टेप एक एक स्टेप मी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला भरपूर यातील माहिती जर पाहिजे असेल तर मिळून जाईल. घर बसल्या शिवण क्लास करायचा म्हणलं तर तुम्हाला थोडासा वेळ व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच द्यावा लागणार आहे. आता सेंटरमधून मी जशा पद्धतीने घेतलेला आहे त्या पद्धतीने आपल्याला इथे टक्स पूर्ण करून घ्यायचा आहे. टक्स घेत असताना आपल्याला डबल शिलाई देऊन घ्यायची आहे, दोन वेळेस शिलाई करायची आहे, जेणेकरून पाठीचा जो टक्स आहे ते उकलला जाणार नाही. सेम पद्धतीनेच आता आपण दुसरा सुद्धा टक्स इथे देऊन घेणार आहोत. कुठेही तुम्हाला यामध्ये मी जास्त किचकट असं काहीच सांगितलेलं नाहीये, एकदम सिंपल आणि स्टेप बाय स्टेप सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन्ही टक्स समोरासमोर ठेवायचे, म्हणजे एखादा टक्स मोठा होऊ नये किंवा एखादा टक्स जो आहे ते छोटा होऊ नये.
ही खूप महत्त्वाची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, कारण आपल्या छोट्या छोट्या चुका जो आहेत त्या ब्लाऊज बिघडवू शकतात. अशा पद्धतीने ती एक आपल्याला पाव इंचाचं अंतर सोडून वरती एक शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून जो आपण टक्स घेतलेला आहे तिथं दाब पडेल आणि त्याचा जो आकार आहे तो जशास तसा राहण्यास मदत होईल. या पद्धतीने आता आपल्याला एक शिलाई देऊन झालेली आहे. त्यानंतर म्हणजे महत्त्वाचं आता काय काम करायचे ते पाहूया. राहिलेली दोरी जे आहेत ते पुन्हा कट करून घ्यायचे आहेत किंवा मग लगेचच सुद्धा तुम्ही कट करू शकता. त्यानंतर आपल्याला पाठीमागचा जो भाग आहे आपण जोडलेला पाठीमागचा आणि पुढचा तयार करून घेतलेला बाहीसुद्धा मी इथं तयार करून घेतलेली आहे. बाहीचा शिवत असतानाचा व्हिडिओ दाखवला नाही कारण खूप व्हिडिओ मोठा होतोय. अगोदरच 20 मिनिटाच्या जवळजवळ हा आपला व्हिडिओ झालेला आहे, त्यामुळे मग तुम्हाला बघायला खूप कंटाळा येईल आणि मग आपल्या व्हिडिओतली जी काही मेन महत्त्वाची माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. आता आपण पाठीमागच्या ज्या पार्टमध्ये गळ्याचा पट्टी उरलेली होती त्यामध्येच आपण इथं हुक आणि लूप पट्टी जोडणार आहोत. त्या कशा पद्धतीने कट केले ते तुम्ही पाहू शकता. अशा आपण कट करून घेतलेल्या आहेत. आता जोडत असताना कशा जोडायच्यात, उलट सुलट त्यासुद्धा तुम्हाला गोष्टी माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. डावा पार्ट जो असतो त्यावरती आपण अशा पद्धतीने पट्टी जोडत असतो, वरून खाली जोडली जाते. ही असते हुक्क लावण्याची पट्टी. इथे आपण हुक्क अडकवण्यासाठीची ही पट्टी तयार करत असतो. तर याची जी रुंदी आहे पट्टीची ती घेतलेली आहे आपण 1.5 इंच. या पद्धतीने वरून दाब टीप देऊन घ्यायची आहे, खालून सुद्धा एक शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून शिवताना फिनिशिंग छान येईल. आता तुम्हाला आणखी थोडंसं झूम करून सुद्धा दाखवेल. या पद्धतीने इथे आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे. खूप सोपी आणि खूप महत्त्वाच्या या छोट्या छोट्या गोष्टींची माहिती असणं खूप महत्त्वाचं असतं. शिवाय तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी पूर्ण डिटेल दिलेली आहे. फ्रंट पार्ट, बॅक पार्ट सगळी कटिंग कशा पद्धतीने करायची त्याचा सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता उजवा भाग जो असतो कटोरीचा तो कशा पद्धतीने जोडायचा आहे. इथे आता आपल्याला ही जी पट्टी घेतलेली आहे ती आपण 2 ते 2.5 इंचाची घेतलेली आहे, जवळजवळ 2 इंचाची सुद्धा पुरे होते. या पद्धतीने आता अस्तर आणि जी मेन कपडा आहे तो सुद्धा घेतलेला आहे. इथे आपल्याला हुक्का अडकवण्याची जी पट्टी असते लूप पट्टी ती आपल्याला तयार होणार आहे. त्यानंतर याला सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि वरती एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही कटोरी ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग केली तर तुमची जी फिनिशिंग आहे, शिवण्याची पद्धत जी आहे खूप महत्त्वाची आहे. कटिंग भले तुम्ही कितीही चांगली करा, पण शिवत असताना जर थोड्याही गोष्टी अडचणीच्या झाल्या किंवा मग चुकल्या तर मग आपला ब्लाऊज पूर्णपणे बिघडू शकतो. आता इथे आपल्याला अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायचंय आणि त्यानंतर अशा पद्धतीने एक आपल्याला पाव इंच सोडून अंतर एक शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला हुक अडकवण्यासाठी तिथे दाब राहत असतो. इथे आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर राहिलेला जो कपडा आहे वरचा एक्स्ट्राचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आता ही पद्धत खूप महत्त्वाची आहे. इथे जोडून बघायचं आहे, कुठेही इथे कमी जास्त यायला नको. या पद्धतीने थोडंसं जर नॉर्मली आलंच तर तुम्ही इथं कट करून घेऊ शकता. कटोरीचा टक्स पाहू शकता, खूप सुंदर असा आलेला आहे. कुठेही न अडचण येता तुम्हाला जी या पद्धतीने जर शिवलात तर तुमची फिटिंग खूप अगदी परफेक्ट येणार आहे. इथे आता आपण गळ्याची पट्टी जोडणार आहोत. पाठीमागे तर नाही जोडलेली, पण इथे जोडावीच लागणार आहे. त्यानंतर इथे मी 0.75 इंचाची एक पट्टी काढलेली आहे. त्यानंतर एक साईडनं शिलाई घेतली आणि राहिलेली जी पट्टी आहे या पद्धतीने जोडून घेतलेली आहे. शेवटचं टोक शिवत असताना थोडासा फोल्ड करायचा आहे, म्हणजे फिनिशिंग खूप छान येते. त्यानंतर इथे आपल्याला एक असा भाग जी शिवलेला भाग असतो ते आपल्याला गोटच्या साईडनं पलटी करायचा आहे आणि आतून एक छोटासा पीळ द्यायचा आणि व्यवस्थित असा आपल्याला गोट मारून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही गोट शिवला तर तुमचा जो गोट आहे तो खूप परफेक्ट आणि एकदम बारीक नाजूक असा गोट तुमचा शिवून तयार होतो. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सेम तुम्हाला स्टेप फॉलो करायची आहे. कुठेही व्हिडिओ स्किप न करता तुम्ही जर ही गोष्ट एक एक शब्द न शब्द जर तुम्ही लक्षात ठेवला आणि हा फॉलो केला तर तुमचा ब्लाऊज कसलाही बिघडणार नाही, ही माझी खात्री आहे, गॅरंटी आहे. याच पद्धतीने तुम्ही ही जी गळ्याचा गोट आहे, पट्टी आहे, व्यवस्थित अशी आपल्याला जोडून घ्यायची आहे, अटॅच करून घ्यायची आहे. सुंदर असा आपला ब्लाऊज घातल्यावरती तयार होणार आहे. आता सेम पद्धतीने आपण दुसरा सुद्धा गळ्याचा जो पार्ट आहे, गळ्याचा गोट जे आहे ते देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता एकदम बारीक असा गोट मी तयार केलेला आहे. कुठेही हा गोट पलटी होत नाही, त्याच्यामुळे ही फिटिंग तुम्हाला खूप छान बसणार आहे. माझ्या हाताला सुद्धा ह्या ब्लाऊज पीसचा कलर लागलेला आहे. आता बरेच काही असे ब्लाऊज पीस असतात त्याचा कलर सुरुवातीला जातोच. या पद्धतीने आता आपल्याला इथं उंची पाहून घ्यायची आहे. इथे आपल्याला उंची अगदी बरोबर घ्यायला लागणार आहे. सुरुवातीला आता आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. शोल्डर जोडत असताना आपल्याला इथे दोन ब्लाऊज आपला मजबूत होण्यासाठी ही स्टेप आपल्याला फॉलो करायची आहे. 2 ते 3 शिलाई इथं आपल्याला द्यायच्याच आहे. तिथे थोडंसं आपल्याला शिलाई दाबटीप सारखी देऊन घ्यायची आहे.
व्यवस्थित अशी आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली फिटिंग पण छान बसेल आणि ब्लाऊज सुरुवातीला कुठेही नवीन असताना उकलणार नाही, मजबूत होणार आहे. या पद्धतीने राहिलेला थोडासा पार्ट जो आहे, कपडा जो आहे एक्स्ट्राचा, तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो भाग आहे आपल्याला कमी जास्त किती येतोय ते आपल्याला बघून घ्यायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपला हे महत्त्वाचा पार्ट सुरू होणार आहे. आता इथे आपली पूर्ण फिटिंग कटिंग झालेली आहे यामधला. आता सेंटरमध्ये आपल्याला व्यवस्थित असं आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे, बॅक पार्ट फ्रंट पार्ट. सेंटरला एक टिक करून घ्यायचा आहे, मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला समोरच्या फ्रंट पार्टचे दोन्ही पार्ट आपल्याला हुक आणि लूप पट्टीचे ठेवायचे आहेत. वाटलं तर तिथे तुम्ही टाचणसुद्धा लावू शकता आणि या पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. आपल्या इथं लॉक फिटिंग करतोय त्यामुळे अस्तर समोरासमोर यायला हवं आणि मेन फॅब्रिक जे आहे ते सुद्धा आपल्याला विरुद्ध दिशेला असायला हवेत. राहिलेला थोडासा जो पार्ट आहे तो कट करायचा, एकसारखे आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा भाग उलटा करून घ्यायचा आहे आणि त्यावरती एक छान अशी दापटी सुद्धा आपल्याला देऊन घ्यायची आहे. कपडा कुठेही कमी जास्त व्हायला नको, एकदम इथे काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. बाही जोडत असताना सुद्धा तुम्हाला मी याच्यामध्ये काही भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. बाही जोडत असताना तुम्हाला पाठीमागचा आणि पुढचा जो ब्लाऊजचा भाग आहे तो कमी जास्त असायला नको, एकदम समान भाग पाहिजे. कटिंग बाहीची सुद्धा आपल्याला करत असताना दोन्ही पाठीमागचा किंवा मग पुढचा जो भाग आहे एकदम बराबर यायला हवेत. दोन्ही पार्ट जर बराबर असतील तर आपली ही लॉक फिटिंग जे आहे ते खूप सुंदर दिसते आणि कम्फर्टेबल सुद्धा राहते घालायला आणि ब्लाऊज सुद्धा आपला खूप जास्त दीर्घकाळ टिकण्यासाठी मजबूत सुद्धा होतो. सेम पद्धतीनेच आपल्याला हा फिटिंगचा भाग जो आहे ते कट करून घ्यायचा आहे आणि राहिलेली जी आपली शिलाई आहे कशा पद्धतीने द्यायची आहे, जी मी सुरुवातीला तुम्हाला मोजून दाखवलेली आहे, 1.5 इंचाचा जो भाग आपण जास्तीचा ठेवलेला आहे त्या पद्धतीनेच आपला ब्लाऊज शिवत असताना मोजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला फिटिंग रिलेटेड जर व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करा, त्यावरती मी स्पेशल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. अगदी आपली फिटिंग पाहू शकता, एकदम सरळ रेषेत आलेली आहे, कुठेही क्रॉसमध्ये गेलेली नाही किंवा मग कुठेही वाकडी झालेली नाहीये, अगदी परफेक्ट अशी आपली फिटिंग झालेली आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार आहे, महत्त्वाचा वाटला असणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ. तुमचा मौल्यवान वेळ माझ्या व्हिडिओसाठी दिलेला आहे त्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.